एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ शहरातील शिवसेनेच्या अरविंद वाळेकर यांचे बंधू सामाजिक कार्यकर्ते राजेश वाळेकर यांच्या मदतीने अंबरनाथमधील तीन कुटुंबाचे घरे मोडकळीस आले होते. आता त्या तिन्ही घरांना नवीन झळाळी मिळाली असून वाळेकर कुटुंबाच्या वतीने अनेक गोरगरीब कुटुंबांना मदत केली जाते.
ये अंबरनाथ बुआ पाड़ा में बुआ मंदिर बना. उस टाइम में दो हज़ार बाईस को राम का जन्म और दो हज़ार पाँच को मेरा राम मेरा घर में आया, मेरा घर बना के दिया.
तुला आज ईद मिलादचा दिवस आहे आणि गणपती आत्ताच उठलेत आमचे आणि कोणी गरीब नसतो आणि कोण अमीर नसतो, फक्त एक माणुसकी हीच अ, सर्वात मोठा धर्म असतो.
अरे बाबा, तुम्हारी दुआ है मकान.
आणि त्या माणुसकीच्या याच्यातून माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, आमचे मित्र आसिफ पठाण, युसुफभाई मामू, आमचे सगळे कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि अ, शिवसेना ही चार अक्षर आहेत, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, यांची खूप हालाकीची परिस्थिती होती म्हणून गेल्या वर्षी सुद्धा बघितलं होतं हे घर, परंतु आता त्यांना त्यांचं आणि हे ते तिकडे दोन घर आहेत, एक अ, कनाडा आहे, एक राजस्थानी आणि एक आपले मुस्लिम आहे. अ, यांच्या यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळे घरं बनतायत. त्याच्या मागचा उद्देश काही नाहीये, ना मतदान आहे ना काही नाहीये. ज्याला जिकडे मतदान करायचं तिकडे करू द्या, परंतु माझं कर्तव्य, आमच्या परिवाराचं कर्तव्य, वाळेकर परिवाराचं कर्तव्य आहे. दरवर्षी मंदिरं, पंचवीस मंदिरं आम्ही बनवून झालेत आतापर्यंत आणि मला वाटतं आठ आमचे घरं बनवून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता हे तीन घरांची अजून भर पडलेली आहे. तर ती एक मावशी पण आलेली आहे, तिचं गेल्या वर्षी आपण घर बनवलं होतं. तर त्या त्याचा मागचा काही उद्देश नाहीये, फक्त ग- गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा असते आणि माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म आहे, त्याच्यामुळंच हा सगळं आपण कर्तव्य करत असतो. हे माझं कर्तव्य मी समजेल, बाकी काही नाही, त्याच्या मागे कसलाच उद्देश नाहीये.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.